आता आतमधला माणूस उठवला, असा झिंजोडला आणि झिंजोड के उठा दिया मैंने उसको.
झिंझोडला.
जय देव जय देव.
काय?
अर्धा लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला.
पुढच्या वर्षी अस्मिताला थोडी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन युट्यूबच्या व्लॉगमध्ये. काय झालं माहिती आहे का, थोड्याशा गडबडीमुळे मी एक महिन्याला ब्लॉगच केला नाही. शेवटी शेवटी अस्मिता पण मला बोलायला लागली. बाकीचे सगळे बोलत होते पण अस्मिताने पण मला बोलायला सुरुवात केलं, अरे जरा लाज स्वतःला, जरा कामाकडे लक्ष दे, थोडेसे ब्लॉग बिग टाक, लोक काय म्हणायला लागले ते. त्यामुळं मी लाज का आतमधला माणूस उठवला, असा झिंजोडला आणि त्याला म्हणलं उठ, तुझे आज करना है, आज कर दिखाना है. आणि म्हणून मी आज ब्लॉग काढायला सुरुवात केली. का अस्मिता?
झिंझोडला.
झिंजोड के उठा दिया मैंने उसको, हिला दिया, हिला दिया.
काम धंदे नाही.
काम धंदे नाही म्हणजे इथं बघ तू माझ्याबरोबर बोल आधी. आता मी ब्लॉग काढतोय ना तर या बघा.
काम धंदे करू का नको, तुझ्यासारखे रिकामी का?
बघा माझ्यासारखे रिकामे का म्हणजे ब्लॉग काढला तरी रिकामा, नाही काढला तरी रिकामा. अरे भाऊ मी भरलेला कधी आहे मग? <laughs> आता ह्यांनी आणि हिला एक लय भारी सवय, ही काय करते 7 दिवस फुल पसारा करते आणि 8व्या दिवशी आवरायला घेते सगळ्याचं कपट. आता गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे आपल्याला या ठिकाणी. आणि आज यावेळेस मी लय बेस्ट असा निर्णय घेतलेला आहे विसर्जनाच्या निमित्ताने की मी प्रत्येक वेळेस कॅनलमध्ये गणपती विसर्जन करतो. कारण की काय होतं की जे आम्ही त्या ह्याच्यामध्ये केलं ना हौदामध्ये, तर ते काढतात गणपती लगेच, कारण गणपतीची संख्या खूप आहेत आमच्या, म्हणजे ते दोनच हौद आहेत छोटेसे, तर त्यामुळं ते काढतात आणि ट्रकमध्ये टाकून घेऊन जातात, विसर्जन होऊन देत नाही व्यवस्थित. पण आता आपल्या शॉपच्या बाजूला एक विसर्जन नवीन हौद आहे आणि तो लय जणांना माहिती नाही, तिकडे कोण येत नाही. मग आम्ही तिकडे जाणार आणि व्यवस्थित यावेळेस हौदामध्येच विसर्जन करणार, जेणे की थोडंसं पोल्युशन कमी होईल. आम्ही आमच्या पद्धतीने तरी थोडं कमी करायचा विषय केलेला आहे. आणि हा निर्णय तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमचा गणपती बाप्पा तुम्ही हौदामध्ये विसर्जन करताय का त्या ह्याच्यामध्ये विसर्जन केलं ते पण मला नक्की कळवा, म्हणजे मला पण कळू द्या की आपली पोरं काय करतात ते. कामवाली बाई, ए कामवाली बाई,
मेरी बाई
नाही आई, कामवाली बाई लवकर काम कर.
बोला. हा, मदत पण करून थोडीशी.
मी का मदत करू तुझे कपडे हे करायला? मी दिवसभर दुकानात मी तेच करत असतो.
ठीक आहे, तुझे कपडे मम्मी करते का बघ.
हा, माझे कपडे तू जरी नाही केले ना, माझे कपडे तू नाही ना केले तरी काय टेन्शन नाही, मी दिवसभर दुकानात कपडेच घड्या घालतो, मी घालून टाका.
हा ना, अरे उसके कपड़े अपन उधर से उधर करके चलो ना, अपन ने इधर रहने देना मांगते थे, काय को रखे अपन ने इसमें करा होता.
हा कायचा हिंदी है मग, हा, समझे का नको तुमको मग? हा मग चला मित्रांनो, मी आता तुम्हाला गणपती बाप्पाचं डेकोरेशन, तुम्ही आता मी काय करणार, पहिले याचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही आगमनाचा, जो विसर्जनाच्या दिवशी टाकलाय आणि विसर्जन दुसऱ्या दिवशी टाकणार आहे ना अस्मिता?
नको नको, ते मिक्स करून टाकून दे ना.
टाकतो ना. काय मिक्स करून टाकू यार मी?
आगमन विसर्जन.
म्हणजे आगमन झालेलं विसर्जन. काय बोलायचं लोकांना आता, क्या क्या बोले अभी, क्या बोले बाबा, जान दो. चला बोला गणपती बाप्पा. अरे अरे खाल्लं का नाही काय फुकटचं? चला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी अस्मिताला थोडी.
लवकर या.
ये तो अभी हर साल का डायलॉग हो चुका है या ठिकाणी. चला मित्रांनो, आता खाली थोडी तयारी करून आरती करून घेतो आणि मग विसर्जन तयारी करायची आणि संध्याकाळी जायचे लाईनीत. का लगेच बघितलं, का लगेच बघितलं, लगेच बघितलं, लगेच बघितलं. इतना चोट. मित्रांनो, आता खरं सांगायचं म्हणलं तर आता मी एकटाच खूप वेळ झालं आमच्या घरातल्या बाप्पांच्या याच्या मूर्तीसमोर बसलोय. आणि एक गोष्ट तुम्हाला पण मला शेअर करायची. मी ॲक्च्युली गणपती बाप्पांना घरी आणताना आणि फक्त विसर्जन करताना घरी असतो, कारण की मग बाकी नंतर मंडळांच्या आरत्या आणि बाहेरची मग कामं आणि ही सगळी गडबड आमची सुरू असते. त्यामुळे मी 8-9 दिवस घरी नसतो आरतीला. पण पहिल्या दिवशी एक उत्साहाचा आनंद असतो की बाप्पा आलेत घरी आणि घर एकदम वेगळंच, त्यात ऊर्जा येते, एक भारी असं वातावरण होऊन जातं. आणि जेव्हा जातात तेव्हा त्या गेल्यानंतर ना ती जी मोकळी जागा राहते त्या, म्हणजे ह्या ज्या आपलं मांडव आहे, आपला जो आपण मंदिर बनवतो एक 10 दिवसांसाठी घरात, तर त्याची जी मोकळी जागा, आता हा मंडप तुम्हाला दिसतोय आणि आल्यानंतर मी सेम हाच मंडप तुम्हाला दाखवेल. खूप खाली खाली वाटतं, असं वाटतं की आपल्या घरातलं कोणतरी गेले आणि खूप असं नर्वस फील होतं आणि लय सगळं निराशेचं वातावरण होऊन जातं. बरोबर ना? आता मी माझ्यापासून बसल्यापासून तोच विचार करतोय. आणि एक तर मी 10 दिवस घरी पण नसतो आरतीला आणि बाकी सगळ्या गोष्टींना, कारण की ते बाकीचे मंडळ आहेत, मंडळांच्या मिरवणुका, बाकी आरत्या वगैरे असतात, तिकडे बोलवलं असतं. गेले 10 दिवस मी सारखं कंटिन्यू बाहेर आहे, कुठं ना कुठं तरी आरतीला वगैरे, तर घरातली आरती भेटत नाही. पण मी पहिली आणि शेवटची आरती चुकवत नाही. आणि आता शेवटी ती वेळ आलेली आहे की बाप्पा त्यांच्या घरी चालले ते आणि परत पुढच्या वर्षीपर्यंत आपण प्रतीक्षा करणार आणि पुढच्या वर्षीनंतर परत बाप्पा त्याच थाटात, त्याच आनंदाने आपण त्यांना घरी घेऊन येत असतो. तर ही थोडीशी वेगळी वेळ आहे आणि थोडंसं खूप वेगळं वाटतं याच्यामध्ये, पण ठीक आहे. आनंद आहे ह्या सगळ्या गोष्टींचा की आपण आणताना पण त्याच धुमधडाक्यात बाप्पांना घरी आणतो आणि विसर्जन करताना पण त्याच धुमधडाक्यात विसर्जन करत असतो. आत्ता तुम्ही घरात बघू शकता, मी घरात एकटाच बसलेलो आहे, कोणच घरात नाही आहे, मी एकटाच बसलेलो आहे घरात. खूप वेळ झाला, 15-1 मिनटं आलं बसलो आहे. मग थोडंसं प्रिपेअर केलं स्वतःला आणि मग हे केलं, थोडंसं असं वाटतं की थांबायचं होतं घरी, थांबायचं, मजा करायची होती थोडीशी घरी, सगळे राहून जाते पण या सगळ्या गडबडीमध्ये. आणि खूप लोक म्हणतात ब्लॉग वगैरे का नाही टाकत, एवढ्या धावपळीच्या गडबडीत होत नाही ते तो विषय. मी घरी नाही आहे स्वतःच्या, ब्लॉग कसा बनवणार? पण आत्ता तुमच्या हट्टाने आणि आग्रहाने ते मला बनवायला लागतं. मी ॲक्च्युली ब्लॉग बनवून पण ठेवलेले आहेत, पण अपलोड केलेले नाही आहेत. थोडेसे मग ते टाईम निघून जातो, मग मला कसं होतं की फ्रेश फ्रेश टाकायला आवडतं, मग टाईम निघून गेल्यावर नको असतं. तर मग मी आता एक रील पण बनवली एक मस्तपैकी आणि अपलोड केलेली. सो आता बघू, आरती करूया. सगळेजण खालच्या घरातली आरती करतात आहे काकांच्या घरी. आता आरती वगैरे करणार आहे आणि मग बाप्पांचं विसर्जन करणार आहे आणि मग संध्याकाळी जल्लोष लाईनीत लाईनीत जाणार आहे.
गणपती बाप्पा मोरया! मोरया! गणपती बाप्पा मोरया! लय भारी आहे.
सगळी गँग आले आरतीला या ठिकाणी.
जय देव जय देव.
अरे कसलं आहे? कसं?
जय देव जय देव.
ह्या काय हे मोदकवाले आवरी गँग आहे सगळी.
चला वासा सात सात अर्धे घ्यायचे. लाडू मोदक घेऊन आले.
आणि आमच्या इथं विषय असा आहे की आमच्या पूर्ण चाळीमध्ये सगळी पोरं जमतात आणि प्रत्येकाच्या घरी आरती करत करत शेवटचं घर आमचं असतं, कारण की आम्ही एकदम शेवटी आणि एकदम वरती राहतो, तर शेवटची आरती आमच्या घरी असते. तर आजची आरती मोठी असणार आहे, मस्तपैकी जोरदार असणार आहे. सगळी आरती आपण कव्हर करणार आहे. गणपती बाप्पाची शेवटची आरती, गणपती बाप्पा चालल्यात. काकाश्रींचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे खालची आरती करून.
आता इथल्या
सगळी गँग आलेली आहे.
मग जायचंय मंडळाच्या आरतीला.
मंडळाची आरती आम्ही केली.
पप्पा कुठे आहे?
मग डायरेक्ट उचलायचं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती
गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती मोरया. पुढच्या वर्षी 1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
चांगला मोबाईल सॅमसंग.
गणपती बाप्पा हँडसम.
1 रुपयाचा chewing gum.
Ganpati Bappa Singham.
Twinkle twinkle
little star. Ganpati Bappa superstar.
Morya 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 Morya. Ganpati Bappa
Morya.
मंगल मूर्ती जय श्रीराम.
मोरया. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
समे कामान काम कामाय मयं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः.
मावशीने मोदक बनवले, मावशीने.
स्वस्ति
बाय मावशी.
स्वराज्यं वैराज्यं पारमेश्वरं राज्यं महाराजाय सार्वायुषान्तापराधात पृथ्वी वै समुद्रपर्यन्ताय एकनारी
मंडळ आभारी. हिने बनवलं, तिने.
मजा आया.
तस्य श्लोको भिन्तो मरुता परिवेष्टारु मरुतस्य वसुन्दे आविश्वितस्य कामप्रवेश्य वेदा सभासदैति एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय.
आजचे हे सुप्रीम मोदक या ठिकाणी आमच्या गुणीने स्वतःच्या हाताने बनवलेत मशीन मध्ये टाकून. कारण की हे असं तुझ्या हाताने येणारच नाही.
लय मेहनत लागते एवढं पण करायला.
हे असं केलंस तू. पण म्हणतोय चला चला.
नाही, हे असं नाही केलं पण हे करायला मेहनत लागते.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
धर लाडू खा. खा ना.
त्याला मेहनत लागते.
खा की. हा, तुला बी खायची इच्छा आहे माहिती आहे.
मी पहिल्यांदा हाताने मेहनतीने बनवलं हे सगळं.
हा, नाही, तुझ्याकडून तर काहीच नाही झालं. तू शांत राह, तू शांत राह.
अस्मिता, मी
तू काय बोलू बी नको, तू शांत राह बाबा.
खोटं बोलायचं नाही.
खोट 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 बोलायचं नाही.
अरे, कितीच मोदक देते काय बायकोला?
एका दिलाय दोन भाऊ, तू दोन खाल्लेत.
चला.
तू मागाचे खाल्ले का?
सारा सारा तुमचा टाइमपास.
मंगल मूर्ती
मोरया.
आता 2 मिनिटं पकड, खाली ठेवायचं ते मूर्ती. हाय तसे घेते पाठ.
हा, अर्धा लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला.
परत एकदा थांब. लाडू दिला.
अरे नाशिक
काय काय?
अर्धा लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला.
आम्ही खाल्ले पेढे, आमच्या घरी आले नाशिकचे येडे.
हे जबरदस्त होता.
गणपती बाप्पा
मोरया.
देवाऱ्यापाशी दाखव पहिला. बाबडे, फोन चार्जिंग लावतो.
सर.
बाप्पा चालले आपल्या गावाला. थांब ना, खालचं ते आहे ना मला.
चल बाहेर, चल बाहेर, चल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर. चल खाली, चल बाई खाली. हा? जाऊ का बाहेर घेऊन?
हा, जा डायरेक्ट ह्याच्यात मंडपात जाऊन.
मोरया, मोरया, लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती झाला, आता नवरात्रीची तयारी मॅडम सांगताय, तुम्ही ऐकताय.
नवरात्राचं नियोजन चाललं आमचं. आमचं आता गणपती विसर्जन झालेलं आहे आणि आता आमच्या मंडळाचं नवरात्री उत्सवाचं नियोजन सुरू आहे. आणि अर्थात मार्गदर्शक श्रीमती अस्मिताताई जाधव यांचं या ठिकाणी मार्गदर्शन आमच्या मंडळाला सुरू आहे. ते मला सांगते डेकोरेशन कसं करायचं आहे, पण यावेळेस बघू आपण तिच्या नियोजन डेकोरेशन करूया व्यवस्थित. आणि नवरात्र उत्सव पण आपल्याला लय जोरात असतो आणि धमाका असतो, मिरवणूक असते. यावेळेस खेळ वगैरे ठेवायचे आहेत. त्यानंतर ना आपण जे अंध आणि अपंग मुलं आहेत त्यांना जेवण ठेवतो एक दिवशी. त्याच्यानंतर ना बाकी नंतर ना लोकांना पण जेवण असतं. असं जोरदार कार्यक्रम या ठिकाणी असतो आपला. आणि यावेळेस जरा अजून जोरात करायचं नियोजन आहे, कारण की मी एक हे प्रार्थना केली होती, ती माझी प्रार्थना फळाला आली. म्हणून ह्यावेळेस एकदम ते दणकात जोरात सुट्टी. हे आमच्या मंडळाचे कार्यकर्ते निवांत निवांत एकदम. अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सचिव, टेन्शन नाही.
मित्रांनो, तर आज तुम्ही बघितलं असेल, काल एवढा राडा केला, एवढा राडा केला सिटीमध्ये, आम्ही फुल नाचो, फुल धिंगाणा केला. आणि वर्षातला हा एकच दिवस असतो, मी सगळं विसरून डायरेक्ट तिकडे असतो लाईनीत. आणि काय होतं, मला प्रॉब्लेम होता, लय लोकांनी बघितलं असेल, व्हिडिओत मास्क घातला होता मी. मग मी मास्क याच्यासाठी घातलं होतं की लोकांनी ओळखू नये म्हणूनचा विषय आहे, पण असं नाही आहे काय की लोकांना कळू नये मी नाचतो वगैरे. काय होतं, मला नाचताना त्रास देतात, म्हणजे मला नाचून देत नाही, फोटो येतात बघतात, मला तो आनंद लुटता येत नाही. आणि मला भयानक नाद आहे साऊंडचा आहे, तुम्ही माझ्या इंस्टावर पण व्हिडिओ बघत असाल तर मग ते त्याच्यामुळे मी थोडंसं कव्हर करून ठेवलं होतं, पण शेवटी शेवटी मी काढला होता. आणि जे नाही व्हायचं होतं ते झालं. फुल क्राऊड जेवढा साऊंडवर होता तेवढा आता ते फुटेज आम्ही काढलं नाही, तिथं लय जमा व्हायला लागले व्हिडिओ व्हिडिओ, मग ते पोरांनी पटकन मला गर्दीतून बाहेर काढलं, त्यामुळे ते मासमध्ये होतो. पण भरपूर मजा केली. आणि आता सगळं गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय, बॅक टू the work आलोय. आणि सगळ्यांची रिक्वायरमेंट होती की दादा ब्लॉग पाहिजे, ब्लॉग केला. आणि आता हे तुम्हाला दाखवायचं मला, हे ज्या माझं फुटवेअरचं सेक्शन होतं हे रायबाचं आपलं मेन ब्रांचचं, ते पूर्ण आम्ही रेनोव्हेट केले. आता 90% काम संपले, 10% अजून बाकी आहे. आता पूर्ण एकदम लक्झरी सॅम्पल रूम आपण इथं बनवले रिटेल कस्टमरसाठी, एकदम जबरदस्त बनवले आणि एकदम कडक असं आर्टिकल आहे, एकदम जबरदस्त विषय ह्याच्यामध्ये आपण आणलेला आहे. लोफर वगैरे बाकी सगळ्या गोष्टी, प्रीमियम सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये अवेलेबल ठेवले ते. आणि आता लवकरच आपलं किड्स वेअर पण येते, तर किड्स वेअर मध्ये पण खूप साऱ्या गोष्टी नवीन नवीन येणार आहेत आणि खूप मजा पण होणार आहे. चालेल, हे नाही टाकायचं त्याच्यामध्ये, पुमा शूज नाही आला पाहिजे.
कट करून.
लवकरच किड्स वेअर पण येते आणि अजून खूप गोष्टी आहेत जे दिवाळी निमित्त चालले ते. तर नक्की व्हिजिट करा रायबा फॉर्मेन्सला. आणि शाखांची ओपनिंग वगैरे पण सुरू आहे आणि पेजला फॉलो करत चला. आता मला घरी जायचंय, घरी गेल्यानंतर मी जे तुम्हाला म्हणलं की तो जो मांडव आहे तो खूप असा हे दिसतो, तर सकाळी मला ते फील झालं, पण मी गडबडीत उठून आलो म्हणून. आता घरी जाऊया, तुम्हाला ते मांडव वगैरे दाखवतो आणि मग कंटिन्यू करूया. चला. आता काल जो मांडव तुम्हाला एकदम भारी आणि एकदम आनंददायी असा दिसत होता, एकदम ऊर्जादायी दिसत होता, तो एकदम असा शांत शांत झालेला आहे पूर्ण. हाच विषय मी तुम्हाला काल सांगत होता, अशा टाईपमध्ये नाही का, म्हणजे असं फील होतं. आता हे मी संध्याकाळी उशिरा हे करतोय, आता हे सगळं मोकळं करणार आहे आणि परत प्रतीक्षा एक वर्षाची, ठीक आहे, नेक्स्ट इयर. पण आजचा विषय काय माहिती आहे का? आजचा विषय की आज आमच्या घरी बनवते ते काय बनवते अस्मिताजी?
पावभाजी.
पावभाजी. अस्मिताचा हे येतो, काय म्हणतात त्याला,
या खायला. फेवरेट.
तो पदार्थ तिला एकदम फेवरेट आहे आणि बनवायला पण येतो तिला.
सगळंच येतं मला.
काय बोलते, सच में?
चपाती भाकरी सोडून.
भाकरी पण येते की सकाळी बनवली होती की?
हा, मम्मी सारखी नाही बनवत.
पण हा कसे हा कसे सगळ्यात सगळ्यात खतरनाक काय गोष्ट माहिती आहे का मम्मी, जो तू ना कर पाई वो इसने कर दी काय.
चाललंय आता.
आता आमचा छोटा छोटा रावण, छोटा रावण डाळ घोटून देतोय, हे भाजी घोटून देतोय तिला.
पप्पाला कामाला लावलं डायरेक्ट.
भाजी
मीच सांगितलं.
काय?
भाजी घोटून देतोय.
ती म्हणली आकाशला बोलवा.
छोटा रावण आहे आमचा, छोटा रावण.
हा.
ती म्हणली आकाशला बोलवा. तू नाही आवाज दिलास. म्हणलं बेटा नाही मिला तो क्या हुआ, बाप मिल गया ना.
बाप मिल गया.
नाही का रे, छोटा रावण तोंड दाखव तिथं. ए छोटा रावण तोंड दाखव. सगळ्यात खतरनाक माणूस आमच्या घरातला.
तर आता पावभाजीचा बेत या ठिकाणी आखलेला आहे आणि मी पाव वगैरे घेऊन आलेलो आहे लवकर आज.
हा, लवकर आलं ह्यावेळेस पाव घेऊन.
येस, आज लवकर आलेलो आहे, नाही तर मी लय उशीर येतो आणि रोज शिव्या खातो.
चला गँगला मग बोलवा पाव गरम करायला. कुठे आहे श्रावणी ती सनत
लावले. चला मित्रांनो, याच नोटवर करूया आजचा ब्लॉग एंड. आणि मला कमेंटमध्ये सांगा नेक्स्ट ब्लॉग कशावर बघायला आवडेल आणि पावभाजी कोणाला कोणाला आवडते ते पण सांगा.
पावभाजी कशी झाली?
आणि आणि काय, आणि सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Love you, keep supporting, bye bye. A bye बोल, चल.
किती?
बाय बाय. पावभाजी कोणाला आवडते सांगा मला.
मिलेंगे आगे.